थंड पाणी नाही ठेवलं का? नाही तेवढं तर करू शकतो ना. थंड थंड मस्त बाटल्या भरून ठेवल्या तर बरं वाटत. घाण तर अशी होती ना, लयच घाण होती घरामध्ये. असं झाडलं का अशी घाण होती, असं झाडलं का अशी घाण होती. उन्हाळ्याची चकाकाना धूळ नुसती घरात, बाहेर जागाच नाही. वारं आलं का नीटच घरात येतं. आज गाव ग- असं गल्ली तर कोण नाही आज, कसं करमाना काय माहिती, सगळे गेले गावाला निघून. उन्हाळ्याचं आता पोराला सुट्ट्या लागल्यामुळे गेले काय कोण.
आज सारं गाव फिरलो पण कोणीच घरी सापडा. इथं दिसतंय उघड. बाई, ओ बाई,
कोण आहे?
आहे घरात?
काय बाबा?
येऊ का घरात येऊ?
घरात यायला बाबा कोण नाही ना घरी.
मला कोणीच नाही पाहिजे, फक्त तुम्ही असले तरी भरपूर होईल.
या पाणी बिणी घ्या.
मी कधी कोणाच्या घरात जात नसतो,
या ना बाबा, ऊन लय बाहेर.
पण आज तुम्हाला बघून माझी भावना बदलली.
बरं या बाबा या.
आम्ही भोंगळे बाबा.
भोंगळे बाबा साक्षात.
हा.
बाबा पाय पडते.
नाही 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 नाही, शिव नका, लांब राहा लांब राहा.
शिव नको, पाय पडले असते ना.
नाही, आम्ही जरी भोंगळे बाबा असलो तर बायाला लांब ठेवतो.
या ना बाबा या मग. बाबा साक्षात दर्शन झाले आज तुमचे. काय झालं बाबा? तसं काही नाही बाबा, आमच्या घरात स्वच्छ आहे सगळं.
तुझं बाई तुझं खूप मोठं आहे,
काय
पण लोकांना त्याची कदर नाही.
म्हणजे काय बाबा?
मन तुझं खूप मोठं आहे.
काय सांगू बाबा तुम्हाला, तुम्ही एकदम माझ्या मनातलं ओळखलं. बाबा बस, मी पाणी आणते.
नाही, तू साऱ्याचं धरीत पण तो कोणी धरायला रिकामा नाही.
मग काय काय बाबा?
सारं आता उभ्यानं सांगू का बसून सांगू?
बस ना बाबा, मी पाणी आणते तुम्हाला. हा
बसू, तुझी इच्छा आहे तर बसतो मी. भोंगळे बाबा की जय. बाई तशी थोडी अडचणीत वाटते तू. बाई
आले बाबा, इथं पाणी आणलं तुम्हाला. घ्या बाबा पाणी.
बसा इथं, बस, बसून द्या.
खाली ठेवू का?
समोर या, समोर
हा बाबा. कुठून आले बाबा तुम्ही?
थोडं असं या जवळ.
कुठून आले?
बाई पाणी पिऊ?
हा
तू धार्मिक दिसती बाई.
बाबा, मी लय देवधर्म करते, पण मला ना बाबा धार्जिनच नाही.
मी सांगितलं तू साऱ्यांचं धरती पण तुझं कोणी धरीत नाही.
कोणी नाही धरीत बाबा.
तुला सारवं सुख आहे पण नवऱ्याचं सुख नाही.
ते त्याला येडा गोळा आहे बाबा, त्याला काहीच कळत नाही. बाबा तुम्हाला कसं काय माहिती?
तो घरचं सोनं सोडून पितळाच्या मागं लागलेला आहे बाई.
बाबा त्याला बायाचा नाद आहे.
आता बा आता बाबा तुझ्या घरात साक्षात आली भोंगळे बाबा.
हा हा हा
तू आता चिंता करू नको, जवळ आहे माझे,
हा बाबा. बाबा मला पाय पडायचं होतं.
घाबरू नको. माझं नंतर धारा देईन तुला दोन्ही. याच्या आधी दोन बाबा तुझ्याकडे आले पण तू त्यांना किंमत दिली नाही.
दोन बाबा ये- येऊन गेले बाबा ते इथून, पण मी म्हणलेच नाही त्यांना या म्हणून.
हा. नाही, सहा महिन्यापूर्वी आले होते.
सहा महिन्यापूर्वी
हा, तुला त्यांची किंमत कळाली नाही, नाही तितक्या दिवसात तुला पोरं झाले असते.
बाबा मला लेकरू बाळ नाही, तुम्हाला कसं काय माहिती?
आम्हाला सार सर्व कळत बाई पाहिल्यावर.
बाबा ते साक्षात पाय धरा वाटलं मला बाबा.
तुला मूल बाळ लागतं का?
हा बाबा.
तुला एक काम करावं लागेल,
काय? मी काही करेन बाबा पोरासाठी.
पण कोणाला सांगू नकोस.
नाही नाही.
आज तुझा नवरा कुठे
नवरा मक्कार होईल बाबा, मग आता धाकच नाही कोणाचा, ते नुसतं हिंडत राहतो गणगण्या.
फिरत राहतो ना?
हा
मग आज मा बाबाला तुझ्याकडे मुक्कामी ठेव.
बाबा मुक्कामी.
हा, मग रात्रीतून तो पाळणा आली तुम्ही.
बाबा रात्रीतून कसं का पोरग होईल?
अहो आम्हाला भोंगळे बाबा म्हणते, भोंगळे बाबाजवळ बाई आली तिला पोरच झालं पाहिजे.
हा हा का बाबा?
मग कसं करायचं?
राहा ना बाबा तुम्ही मुक्कामी, पण मग
मी दक्षिणा घेत नसतो, मी उलटा देऊन जात असतो.
नाही देऊन म्हणजे काय?
तुला आता मूल बाळ देऊन जाणार मी, माझी इच्छा आहे,
हा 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 बाबा.
पण तुझी तयारी पाहिजे.
बाबा मी फुल तयारी आहे.
रात्रभर झोपायचं नाही, रात्रभर माझ्याजवळ बसायचं.
मग सेवा करायची
हम्म, रात्रभर मी दाबी,
का बाबा?
माझी ती पूजा असती, आणि तू मी दाबलं तू माझे दाबायचे.
अच्छा अच्छा. हा
हा, रात्रभर मी आता दिवसभर थकलेला असतो ना, तर रात्री माझे दाबायचे तू पाय.
हा हा. काय पाय? हा बरं, दाबीन बाबा, दाबीन दाबीन.
सेवा करायची बाबाची, सेवा सेवा.
सेवा करेन करीन बाबा मी, मी रात्रभर करीन.
तुला रात्रीतून एका झटक्यात सकाळी पोर देईल.
एका झटक्यात बाबालाच पॉवरफुल दिसतोय
हा, भोंगळे बाबाचा चमत्कार असा आहे, रात्रीतून तुझा तुला चमत्कार होईल,
बाबा. तुमचा चमत्कार होऊ द्या.
पण रात्रभर आपल्या दोघांशिवाय रूम मध्ये कोणी आलं नाही पाहिजे.
कोणीच नाही बाबा इथं, मानावरा मोक्कार आहे, मला सासू सासरे नाही, पोरं तर नाहीच अजून, शेजारी आहे ते माझ्या संग बोलत नाही काहून? मला लेकरू बाळ नाही म्हणून.
मी सांगितलं आधी तू साऱ्यासाठी करती, पण तू कोणी करीत नाही.
हा बाबा. बाबा मी एवढा नडत हात घालते पण कोरडाच निघतो.
तू लोकांवर जास्त विश्वास ठेवते बाई, हे इथं दिसतं मला.
खरंय बाबा. हा का बाबा?
इथून पुढं लोकांवर जास्त विश्वास ठेवू नको, लोक तुझा जास्त फायदा घेते.
नाही नाही. बर.
तू लोकांवर विश्वास ठेवते पुढं चालती आणि देवावर सोडते का जे होईल ते होईल.
हा हा हा. बरोबर.
इथून पुढं माणसं पाहून कामं करीत जाय.
मला माणसंच ओळखत नाही बाबा.
इथून पुढं मी तुला असं सांगन, एक मंत्र देईन, तुला माणसं ओळखायला भेटल.
बर चालेल.
ज जशाल तसं वागायचं इथून पुढं.
बर बाबा.
हा, धोक्यात येणार नाही तू याच्या नंतर.
बर.
अजून तुझ्या मनात एक इच्छा आहे,
काय बाबा? लय दिवसाची पण पुरीच होईना.
तुझ्या मनात अशी इच्छा आहे का तुला एक चांगलं असं घर पाहिजे. हे तू तुझं भाड्याचं घर आहे, हे तुझं नाहीये.
हा बाबा, भाड्याचे बाबा.
मला तिथूनच कळालं.
हा का बाबा?
हा, घाबरू नको, दिवाळीपर्यंत तुला जागा होईल, दिवाळीनंतर तुझं घर होईल.
भाड्याचे बाबा. बाबा तुम्ही खरं साक्षात भोंगळे बाबा आले माझ्या घरी.
तुझ्या दोन इच्छा पूर्ण होईल या वर्षात.
चांगलं बाबा, मी तुम्हाला कपडे करीन, तुम्ही कुठं व्या.
हा, ये हे हातात धर.
हा
हम्म, जे लोक तुला हसत होते तेच तुझ्या पाय पडतील.
बाबा, खरं धन्य आहे बाबा तुम्ही खरंच.
आयुष्यमान भव, सौभाग्यवती भव, सर्व मनोकामना तुझे पर्व. जय भोंगळे बाबा की जय.
जय भोंगळे बाबा की. बाबा मला जर घरदार झालं ना, मी तुम्हाला कपडे घेईन, तुमच्या आश्रमात पैसे दान करीन.
मला तुझं काहीच नाही लागत.
तुम्ही कुठून आले पण बाबा?
मी हिमालयातून आलेलो आहे.
तपस्या करत करत आले?
हा, खूप तप झालेलं आहे माझं, बारा वर्ष तप झालेलं आहे माझं.
हं.
आणि त्याच्यानंतर तुला मी नेईन माझ्यासोबत आश्रमात, महिना आश्रमात महिनाभर ठेवीन तुला.
आज येईन बाबा मी. मला फक्त लेकरू बाळ द्या बाबा.
बरं, रात्रीतून एका झटक्यात तुला पोरं होणार, हे भोंगळ्या बाबाचं तुला वचन आहे.
चालेल चालेल बाबा. मला काय करावं लागेल?
काही नाही, आता दिवसभर माझी सेवा कर, मग मी आराम झाला का रात्रभर मी तुझ्यासोबत राहील.
हा चालेल बाबा.
आपण रात्रभर दोघांना करायचं
काय?
पूजा. ती पूजा रात्रीची असते बाई माझी.
हा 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 बाबा.
रात्रभर आपण दोघांना केला का सकाळी तुला फळच, आणि मग मी माझ्या यात्रेला निघून जाणार.
हो बाबा, तुम्ही जसं म्हणशाल मी तसं करीन. तुम्हाला एखादं लेकरू बाळ होऊन द्या.
भोंगळे बाबाची इच्छा झाली तुला देणार. चला तुमचा रूम दाखवा मला, आरामाची आवश्यकता आहे.
चला बाबा माग
चला हे घेऊन, ही कॅटली घ्या.
या बाबा. काय
जय भोंगळे बाबा.
हे बाबा माझ्या छोटासा घर.
हे तुझं नको म्हणू, हे भाड्याचं आहे, तुझं होणार आहे, चिंता नको करू.
हा भाड्याचं भाड्याचंच बाबा.
हा आता भोंगळे बाबा आहे ना तुझ्या सोबत?
हा बाबा पाय धरू
हा नाही नाही, जवळ आहे माझ्या.
बाबा.
हम्म.
हे असं कस बाबा?
नाही, आता तुम्हाला माझ्या जवळ घेतलं ना चिंताच नाही कुठली.
हा बाबा.
हा हा, चला आता माझी सोय करा.
हा कुठं?
मध्ये रूम मध्ये.
हा चला ना बाबा, चला चला.
आता माझी सेवा करा ना तुम्ही. हम्म.
आता सेवा करायची का?
हा आतापासूनच सुरुवात करा, हळूहळू शिकवतो मी तुम्हाला.
बरं बरं चला बाबा.
हम्म, चला.
बाबा
हम्म. हा बाई, हा पलंगावर बस आता.
हा ये ग बाबा, बस तुमच्या जवळ बसते ना बाबा.
हा सारखा आता जवळ सारखा, जवळ या माझ्या मांडीजवळ.
हा
हम्म, काढा आता कपडे.
काय बाबा?
आता कपडे काढा, दिवसा ये तुम्हाला शिकवतो, मग आपल्याला रात्री करायचं.
हा बाबा काढते.
हा काढा काढा.
बाबा पोरग होईल ना पण?
हे हे माझे कपडे काढून ठेवा बाजूला.
मी काढू का?
हा काढा काढा, तुमचे काढा, माझे काढा.
हा बाबा.
हम्म.
बाबा पोरग होईल ना पण?
हळूहळू शिकितो मी, दिवसभर रात्रभर केलं का सकाळी देऊन जातो तुम्हाला.
बरं बाबा.
हम्म. चला या जवळ आणखी.
बाबा बाबा तुम्ही तर लईच जवान आहे बाबा.
कसं वाटत आता? हा कसं वाटत? डोळे झाका आता, डोळे उघडू नका.
बाबा तप केल्यामुळे जवान आहे काय तुम्ही?
हा बाई डोळे लावून घ्या आता.
हा बाबा.
हम्म. करू का चालू?
हा. आ आ आ आ बाबा तुम्ही असं काय करू राहिले?
डोळे उघडू नको, काम होस तर.
बाबा सोडा ना बाबा. ओ बाबा, बाबा नका ना बाबा. अयो बाबा, ऐगो
हा, आता आहे ना राय रात्री करू आता, आराम करा आता आराम.
बाबा लय दुखू राहिलं बाबा.
हम्म.
बाबा माझ्या पोटात दुखू राहिलं आता.
उठा आता, उठ बाई, डोळे उघड.
हा डोळे उघडे बाबा.
हम्म.
बाबा आता कसं?
चला आता बाहेर.
बाबा मला ते चक्कर येऊ राहिले.
हम्म. आता उघडा डोळे, डोळे उघडा, डोळे उघडा.
कस तरी होऊ राहिलं बाबा. हं.
पहा आता माझ्याकडं.
हा बाबा तुम्ही आहे ना?
हा
बाबा मला असं वाटत होतं माझं कोणतरी आहे.
आहे.
हा
अहो मीच होतो असं. आता घाबरू नको. हा चला आता आराम करू आपण.
नाही बाबा मला पोरग होईल ना?
शंभर टक्के करू का आराम मी?
खरं बाबा तुम्ही आराम. हा
हा. संध्याकाळची तयारी करून ठेव.
पाय दाबीते बाबा मी.
हा.